नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. GMC भरतीच्या निकालाबाबत बऱ्याच दिवसांपासून विद्यार्थी वाट पाहत होते आणि त्याचा अखेर निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सध्या जी काही गुणवत्ता यादी आली त्याबद्दल आपण माहिती जाणूनच घेणार आहोत. त्यासोबतच पुढील प्रक्रिया काय असणार आहे, नेमकं कट ऑफ काय, जागा किती आहेत, किती उमेदवार DVसाठी बोलवल्या जाऊ शकतात, DVसाठी महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत, म्हणजे सरळ सरळ पुढील प्रक्रिया काय असणार आहे त्याबाबत माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संच असं या पुस्तकाचं नाव आहे. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. या पुस्तकामध्ये 2018 पासून ते 26 म्हणजे 25 पर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे आणि तसेच ज्या काही सराव प्रश्नपत्रिका आहे त्यांचा देखील समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एकंदरीत जर आपण पाहिलं तर यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, पण ती यादी डिसेंडिंग ऑर्डरमध्ये नाही, म्हणजे ज्या विद्यार्थ्याला सर्वात जास्त मार्क्स त्याचं नाव वरती अशा पद्धतीने यादी नाही. कोणत्याही विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी मार्कांनुसार नसून ते त्यांच्या क्रमांकानुसार या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणून सुरुवातीला आहे तुमचा रोल नंबर, त्यानंतर आहे ॲप्लिकेशन नेम आणि सर्वात शेवटी आहे मार्क आफ्टर ऑब्जेक्शन म्हणजे रॉ स्कोर. आता कसं आहे, जर एकच शिफ्ट झालेली असेल तर त्या स्थितीत नॉर्मलायझेशन होत नसतं. जर एकापेक्षा जास्त शिफ्ट तुमची झाली असती तर त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन होतं. तर इथे या पदाची एकच शिफ्ट झाली होती, त्या कारणाने आपल्याला मार्क जे आहेत ते नॉर्मलाइज झालेले दिसत नाही. जो तुमचा रॉ स्कोर होता तोच या ठिकाणी नॉर्मलायझेशन झालेला स्कोर आहे आणि तोच तुमचा फायनल स्कोर आहे. म्हणजे एकंदरीतच एका शिफ्टमध्ये झालेल्या परीक्षेचं नॉर्मलायझेशन होत नसतं. जे मार्क्स तुम्ही अँसर कीनुसार मिळवलेले आहेत तेच या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आले. सुरुवातीला याची प्रथम उत्तर तालिका लागलेली होती आणि त्यानंतर आता सेकंड रिस्पॉन्स शीट लागलेली होती आणि आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मेरिट लिस्ट. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या जी काही मेरिट लिस्ट आलेली आहे मुंबई GMC मुंबईची, तर मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली. याच्यानंतर जी पुढील प्रोसेस राहणार आहे ती जाहिरातीनुसार राहील. म्हणजे पहा, इथे जर आपण जागा पाहायला गेलो तर GMC मुंबईच्या जागा पुढील प्रमाणे रिक्त पदे, कक्षसेवकच्या गड्डमधले सर्व पदे आहेत जवळपास. कक्षसेवकच्या एकूण जागा होत्या 39. त्यानंतर सुरक्षा रक्षक ज्याला आपण पहारेकरी असं म्हणतो त्याच्या 21 जागा होत्या. सहाय्यक स्वयंपाकी बटलर पॅन्टी बॉय आपण म्हणतो 9 जागा होत्या. हमालच्या 6 जागा, मजदूरच्या 2 जागा, शिपाई किंवा कनिष्ठ चपराशी असं आपण त्याला म्हणत असतो त्याच्या एकूण 14 जागा या ठिकाणी होत्या. तर अशा पद्धतीने जागेचं डिवायडेशन तुम्ही पाहू शकता. आता काय असतं, सध्या जी लागलेली आहे ती आहे मेरिट लिस्ट, त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांची नावे आहेत. त्यामध्ये तुमचं नाव आलं म्हणजे सिलेक्शन झालं असं नाही. यानंतर येणार आहे तात्पुरती निवड यादी, ज्याला आपण टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट असं म्हणत असतो. तात्पुरती निवड यादी येईल आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे म्हणजे तुमचा सिलेक्शनचा चान्स आहे. तात्पुरत्या निवड यादीमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जावं लागेल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर यशस्वीरित्या पूर्ण केलं तर उमेदवार घेतले जातात. आता तात्पुरत्या निवड यादीमध्ये कशा पद्धतीने विद्यार्थी बोलवले जातील तर त्याची माहिती दिलेली असते जाहिरातीमध्ये. जर एक जागा असेल तर त्या ठिकाणी 3 विद्यार्थी घेतल्या जातात. मग तुम्ही रेशो काढू शकता की किती जागा आहेत तुमच्या कॅटेगरीच्या. जर तुमच्या कॅटेगरीची एक जागा असेल तर त्या ठिकाणी 3 उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल. तीनही उमेदवारांचे कागदपत्रांची पडताळणी केली जाते आणि त्यामधून मग एक विद्यार्थी सिलेक्ट केला जातो. एखादा विद्यार्थी जर वेटिंग लिस्ट लागत असली तर वेटिंग लिस्टवर सुद्धा विद्यार्थी ठेवल्या जातात पुढील प्रक्रियेसाठी, कारण की प्रत्येक जॉईन झालेला व्यक्ती हा जॉब घेईलच असं नाही. कधी कधी जॉब विद्यार्थी सोडूनही देतात, काही ठिकाणी काही कारणास्तव ते त्या ठिकाणी जॉईन होत नाही, त्यामुळे वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांना संधी मिळत असते. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल, सध्या आलेली आहे फक्त गुणवत्ता यादी, यानंतर येणार आहे ती म्हणजे तात्पुरती निवड यादी, मग होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. आणि जर वेटिंग लिस्ट लावायची असली तर वेटिंग लिस्ट सुद्धा ते लावू शकतात. इथे आता जागा तुम्हाला का महत्त्वाच्या आहेत त्याचं कारण असं की पहा, कॅटेगरी वाईज कशा जागा पाहायच्या. तर सुरुवातीला आपण कक्षसेवकचं पाहूया. कक्षसेवक यासाठी एकूण जागा तर इथे त्यांनी दिलेल्या आहे 28, पण कॅटेगरी वाईज जर डिवायडेशन पाहिलं अनुसूचित जाती तर टोटल जागा आहे ती, त्यापैकी सर्वसाधारणसाठी किती आहे 2 जागा. म्हणजे जर तुम्ही अनुसूचित जातीमधून फॉर्म भरलेला असेल आणि 2 जागेसाठी जर फॉर्म भरलेला असेल सर्वसाधारणमधून तर या ठिकाणी 2च्या पटीत उमेदवारांना बोलवलं जाऊ शकतं. म्हणजे 2 ते 4 पर्यंत जी काही संख्या असते ती 5 उमेदवार या ठिकाणी बोलवले जाऊ शकतात किंवा 4 उमेदवार सुद्धा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवले जाऊ शकतात. याच पद्धतीने तुम्ही ज्या पदासाठी अर्ज भरलाय, तुमची जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमधून जागा किती आहेत त्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता. सध्या जी काही मेरिट लिस्ट आली त्यामध्ये उमेदवाराचे मार्क तर आहेत पण ती डिसेंडिंग ऑर्डरमध्ये नाही, त्यामुळे आपल्याला आपला रँक हा काढता येत नाही. आणखी महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर त्यांनी मेरिट लिस्ट लावली पण त्या मेरिट लिस्टमध्ये कास्टचा उल्लेख नाही आहे. प्रत्येक मेरिट लिस्टमधला टॉपर कोणत्या कॅटेगरीचा आहे त्याचा उल्लेख नाही, म्हणजे कॅटेगरीचा उल्लेख नाही आहे. तर कॅटेगरीचा उल्लेख जर आपल्याला समजत नसेल तर आपण सांगू शकत नाही की नेमका जे काही टॉपचे कॅन्डिडेट आहेत नेमके ते कोणत्या कॅटेगरीचे आहे. म्हणून आता तुम्हाला वाट कशाची पाहायची आहे ती म्हणजे तात्पुरत्या निवड यादीची. तात्पुरत्या निवड यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर त्या ठिकाणी तुम्हाला डीव्हीला जावं लागेल. आणि डीव्हीसाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे तर ऑलरेडी त्यांनी जाहिरातीमध्ये डॉक्युमेंटबाबत आपल्याला सांगितलेलं होतं. हे जे काही डॉक्युमेंट सध्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. फॉर्म भरताना सुद्धा तुम्ही अपलोड केली होती आणि आता आपल्याला मूळ कागदपत्रे प्लस झेरॉक्स दोन्हीही त्या ठिकाणी न्यायचं आहे आणि स्वतः हजर उपस्थित राहायचं आहे जर तात्पुरत्या निवड यादीमध्ये आपलं नाव आलं, ईमेल वगैरे आपल्याला आला तर. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, काही जण म्हणतील की कट ऑफ कितीवर लागू शकतो, तर ते सध्या कोणीही सांगू शकत नाही, कारण की जी काही मेरिट लिस्ट सध्या आलेली आहे त्यामध्ये कॅटेगरीचा उल्लेख नाही, त्यामुळे आपल्याला समजत नाही की नेमके किती कॅन्डिडेटनी टॉप केलेला आहे. आता तुमचे मार्क्स जर ठीकठाक तुम्हाला वाटत असतील तर तुम्ही या भरतीकडून होप ठेवू शकता. इतरांचे मार्क्सही तुम्हाला त्या मेरिट लिस्टमध्ये दिसत असतील. सर्वच्या सर्व याद्या आपण ऑलरेडी टेलिग्राम ग्रुपला टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर रिझल्ट डाउनलोड करायचा असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या ग्रुपवर आपण ऑलरेडी यादी पब्लिक केलेली आहे आणि तुम्ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा यादी डाउनलोड करू शकता. तर सध्या तुम्हाला किती मार्क्स आहेत, तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरला होता आणि कोणत्या कॅटेगरीमधून भरला होता ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे इतरांना त्याची कल्पना येऊन जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास पुढची प्रक्रिया काय राहणार आहे त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहिलेली आहे. तरीही तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.